अरे तुम्हाला मैदान नाही, तुम्हाला हॉल लागतात, हॉल. तुम्हाला हॉल आणि हॉटेल लागतात मिटिंगासाठी. असे मैदानात एवढे लोक जमवून दाखवा, मग तुमची खरी जीत मानू आम्ही. आणि जे पण आज माझ्या कार्यकर्त्याला डवचण्याचा प्रयत्न करत असतील, घाबरवण्याचा प्रयत्न करत असतील, त्यांना एवढंच सांगेल, करारा जवाब मिळेल आणि ईट का जवाब पत्थर में मिलेगा. माझी पार्श्वभूमी पण तुम्ही दाखवली लोकांना, तीच पार्श्वभूमी माझी लक्षात ठेवा. हे गुंडेगिरी सुंडेगिरी ते आमच्या नादाला लागू नका, एकाला पण सोडणार नाही. माझ्या कार्यकर्त्याला जर खरोच तरी आले ना, सोडणार नाही. तुम्हाला आव्हान देतो. आणि त्याचे सोशल मीडियावरती चटर पटर जे बकबक करतात अशा लोकांना आम्ही भीक घालत नाही. तुमच्यामध्ये दम असेल ना, तुमच्यामध्ये दम असेल ना, या समोर या, दोन हात करा. अरे तुम्ही बेसावध असताना हत्यार घेऊन तुम्ही माझ्यावरती हल्ला करता. अरे हत्यार तुझ्या हातात पण दे, माझ्या हातात पण दे आणि मैदान तू ठरव आणि त्या ठिकाणी बघू कोणामध्ये किती दम आहे. चॅलेंज देतो, चॅलेंज. एका फायटीत जर तुला खालती नाही जमिनीत गाडला ना, महेश गायकवाड नाव नाही माझं. अरे आम्ही कुठल्या नेत्यांचा, कुठल्या नेत्यांचा, कुठल्या मोठ्या राजकीय नगरसेवक किंवा कोणाला घेऊन फिरलो नाही. फक्त आमची जरीमरी आईचा आशीर्वाद आणि माझ्या गुंजाईच्या आईचा आशीर्वाद घेऊन लढलोय. त्यामुळे नाद आमचं करू नका. आमच्या नादाला लागलात तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही जे आजपर्यंत तुम्ही जे पहिली दुसरी मध्ये शिकताय ना, त्याचाच हेडमास्टर आम्ही होऊन गेलोय. मी आपल्या सगळ्यांना सांगतो, हा आता काय सकाळी एकाला कार्यकर्त्याने पकडला, साला तू अशी कमेंट टाकतो, तो बोलतो भाई माझा फेक अकाउंट होता. हे असे आहेत ते लोक, आम्ही केलंच नाही बोलतात आणि तिथं उड्या मारतात. मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगेन की येणारा काळ हा आपल्या सगळ्यांचा विजयाचा आहे. आपल्या सगळ्यांच्या साथीने साक्षीने आपण प्रत्येक शहरामध्ये जेवढे वार्ड आहेत त्या ठिकाणी प्रत्येकाने कामाला लागायचंय. जिथे जिथे ज्या ज्या अडचणी असेल त्या ठिकाणी मी येण्यास समर्थ आहे. मग वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून एखाद्याचा हॉस्पिटलचा ऑपरेशन असेल, एखाद्याला कोणाला औषध पोचवायचे असतील, कोणाचं घर जळालं असेल, कोणाचं घर पडलं असेल, कोणाचं काही अडचण असली त्या ठिकाणी आपण सक्षमपणे मला फोन.